कोण?
प्ले बटन आला युट्यूब.
वा, प्रतिम. अमेरिकेवरनं हे अतिशय सुंदर असं भेट वस्तूच्या रूपामध्ये त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालय यांच्याकडनं जो आज चॅनल सुरू केलेला होता लोकांच्या मार्गदर्शनासाठी आणि त्याची ही पोच पावती म्हणून अतिशय सुंदर असं हे अमेरिकेवरून आलेलं प्ले बटन हे आता आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी इथे ओपन करत आहोत. अतिशय सुंदर ही भेटवस्तू आहे. आमचे गुरुजी परम पूज्य श्री स्वामी सागरानंदजी सरस्वती महाराज यांच्या आशीर्वादानं तसेच वेदशास्त्र संपन्न बाळकृष्ण भानुदासजी देव गुरुजी यांच्या आशीर्वादाने हे अतिशय सुंदर असं प्ले बटन आमच्या सर्व प्रेक्षकांना आम्ही इथे दाखवत आहोत. याचं आम्ही वेद मंत्राद्वारे स्वागत करत आहोत. आमचे असलेले इथे परम आदरणीय गुरुवर्य एक वेदाचा मंत्र म्हणतील, जेणेकरून आमच्या त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडनं वेदाची सेवा घडावी, ज्योतिषाची सेवा घडावी. यो ज्योतिषम वेद सवेद सर्वम याची ही पोच पावती आहे. आणि लवकरच आमच्या या ज्योतिष कार्यालयाला नवीन पुढचं अतिशय सुंदर असं एक अजून उत्तरोत्तर कीर्ती व्हावी, असं डायमंड पर्यंतचा प्रवास हा परिपूर्ण व्हावा अशी आम्ही आमच्या गुरूंना भगवतीला प्रार्थना करतो. गुरुजी एक वेद मंत्र म्हणताय सुंदर, सगळ्यांनी तो श्रवण करावा. ओम
विश्वानि देव देव विश्वानि विश्वानि देव सविताः सवितर्देव विश्वानि विश्वानि देव सविताः देव सविताः सवितर्देव देव सवितर्दुरितानि दुरिता नि सवितर्देव देव सवितर्दुरितानि सवितर्दुरितानि दुरितानि सविताः सवितर्दुरिता नि परा परा दुरितानि सविताः सवितर्दुरितानि परा दुरितानि परा परा दुरितानि दुरितानि परा सुवा सुवा परा दुरितानि दुरितानि परा सुवा दुरितानि तिदुः एतानि।
परा सुवा सुवा परा परा सुवा सुवेति सुवा जद्भद्रां भद्रां जद्यद्भद्रां तत्तद्भद्रां जद्यद्भद्रां तता भद्रां तत्तद्भद्रां भद्रां तान्नो नो नस्तद्भद्रां भद्रां तान्नः तान्नो नस्तत्तान्न आसुवा सुवा नस्तत्तान्न आसुवा न आसुवा सुवानो न आसुवा आसुवा सुवेति सुवा।
आज अतिशय आनंद झालाय. त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयात हा अतिशय सुंदर असा सोहळा संपन्न होतोय. अमेरिकेवरनं हे अतिशय सुंदर असं भेट वस्तूच्या रूपामध्ये आलेलं हे प्ले बटन हे नक्कीच त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाची ऊर्जा वाढवणार आहे आणि त्याचबरोबर ह्या आमच्या ज्योतिष कार्यालयाचं लवकरच त्र्यंबकराज शक्तिपीठामध्ये रूपांतर होत आहे. ही गोष्ट माता त्रिपुर सुंदरीच्या कृपेने होते. सर्व प्रेक्षकांना मी परत एकदा पुनश्च धन्यवाद देतो. हा सुंदर असा भरभरून आम्हाला प्रतिसाद दिला. यापुढेही आपण या त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाला उत्तरोत्तर प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद देतो.